दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेलसह नवी मुंबईच्या अनेक भागात मोटरसायकल चोरीचे अनेक गुन्हे घडत आहेत. चोरी करणारे भामटे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून बाईक चोरी करतात. तसेच मोटरसायकल चोरी करणे चोरांसाठी तुलनेने सोपे आहे. मात्र याबाबत पनवेल पोलीस आता ॲक्शन मोडवर आले आहेत. पनवेल, तुर्भे व सीबीडी परिसरातून मोटरसायकली चोरणाऱ्या एका सराईत गुन्हेगारास पनवेल शहर पोलिसांनी अटक केली आहे. पनवेल परिसरातून 3 मोटरसायकली तसेच तुर्भे व सीबीडी परिसरातून मोटरसायकल चोरीची घटना घडली होती. याबाबत पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने आरोपी अजयलाल कौल वय वर्ष 30 राहणार करंजाडे याला ताब्यात घेतले असून 1,05,000 रुपये किमतीच्या 5 मोटरसायकल हस्तगत केले आहेत. याच्या अटकेमुळे वाहन चोरीचे इतरही गुन्हे उघडकीस होण्याची शक्यता आहे. lokshakti लाईव्हसाठी संजय कदम, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.